झाली भाजी, भाजी झाली आता मस्तपैकी. भाकरी पण करायच्यात भाकरी. ते म्हटले आल्यावर कर मला भाकरी. मग पोरांना चपात्या आहेत, भात आहे करून ठेवलाय. तर आता उकळती छानपैकी अशी मस्तपैकी भाजी करून ठेवली. आता दुपारून बिर्याणी करायची. आता बिर्याणी होत नाही, पोरं म्हणले आता नाही खायची मम्मी, आम्हाला संध्याकाळी खायची. तर भाजी झालेली आहे. तर मी चालले माझ्या कामावर. अशी मस्त तरी आली भाजीला. चला मी चालले. आले का तुम्ही? झाला तुमचा दौरा? झाला का फिरून? काय काय कुठे गेलते वहिनी?
काय हिंडायला, मोबाईल आणायला.
मोबाईल आणला का? दीदी आवाज कमी कर.
नाही आणला बाई, तुझी सासू म्हणली ह्या तुमच्या भाऊजाईचा शिल्लक आहे.
होय. अहो ते कळायचा का वहिनी तुम्हाला? आवाज येत नाही ना त्याचा.
माझ्यासाठी तर घ्यायचा मुद्दाम.
होय, बरं घ्या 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 घ्या. बाय बाय. आता
आणले कांदे, आता बिर्याणी.
काय काय हसरी?
आता कांदे आणले, आता बिर्याणी.
अगो बाई, कसं दिला कांदा वहिनी? 50ने दिला का? 100 रुपये किलो. नाही, 50 रुपये किलोने आणला का? अयो चांगलं दिला की. मला 80 रुपये किलो. बघा आमच्याच काय म्हाताऱ्या बायाच खऱ्या बाबा, भाव तोळ करून आणते ते. सासू सासू होतीये.
कसं असतं, एवढ्याला म्हणलं की जरा आपण म्हणायचं ना जरा थोडं.
काय म्हणायचं?
तू?
काय म्हणायचं वहिनी? भाऊ कसला आणलाय मोबाईल?
नाही आणला.
नाही होय.
हे काय दाखवायचं
बर बर बर.
कशाला घेता घेऊन या, शिकला की मग तुमचा तुम्हाला घ्यायचं तर घ्या.
होय का? बर बर. त्याला चार्जिंगला लावायला लागन, चार्जिंग नाही त्याच्यात. कोथिंबीरची गड्डी कितीला दिली?
10 रुपयाला.
अगो बाई बाई, मला फसवतात काय की लोक.
तू जाते कुठं तरी.
नाही वय आत्या.
नाही, माणसं बघून माणसं.
अगं नाही दीदी, चांगली आता ही आता हातात आणली ना.
हातात आणली.
कांदा बघू, कांदा कसला आणलाय आमच्या आत्याने कांदा बघ. अहो वहिनी, ह्याच्यापेक्षा बारीक कांदा मी आईला नेला त्या दिवशी, मला 50 रुपये किलो दिला हो. अगं बाई, आळूची पानं पण आणली आत्याने. कशी आणली हो आत्या?
15 रुपयाची.
15 रुपयाची आणली गडे.
20च्या खाली घेत नव्हता पण म्हणलं 15 द्या.
हा.
काय नाही न्यायची, बाजार नाही मांडायचा म्हणलं, खायला लागा त्या घरी.
हा ना. मग बोलणारी माणसं पाहिजे तेव्हा डाळ शिजती, नाही तर आमचं काय आहे? <laughs> चला मग मी चालले माझ्या कामाला, येते जाऊन लगेच. भाजी करून ठेवली, भाकरी आल्यावर कर म्हणले ते. हा, जाऊ का मग?
तुझं 100 रुपयाची गाडी घेतली आणि 10 रुपये तिने परत दिले.
हा. आय, तुमचा फायदा झाला. तुम्हाला म्हटलं होतं ना मी मगाशी की पेन्सिलचं काम करायला जाते, तर हे पेन्सिलचं काम आहे. समोर ऑफिस आहे त्यांचं आणि हे ते शॉप कादंबरी ब्युटी पार्लर. <laughs> आमच्या इथल्याच ताई आहेत त्या. हे असं पेन्सिलचे पॅकेट येतात असे, त्याच्यातलं ते कधी स्टिकर काढायचं आहे तर कधी टाकायचं आहे, असं चाललेलं असतं. हे इतकं सोपं काम आहे, त्याचे 200 रुपये आहेत. असं काढायचं, असं लावायचं आणि ठेवून द्यायचं. चाललं तर कसलं काम आहे दाखवा, कसलं काम आहे, हे काम आहे. मग एवढ्यासाठी घरी कुठे जायचं 15 मिनिटासाठी, म्हणून इथंच बसून करायचं. ओके.